सकाळी उठायला उशीर झाला तर अगदी झटपट मुलांच्या टिफिनसाठी द्यायला किंवा कधीतरी आपल्यालाही नाश्ता म्हणून खाण्यासाठी मस्त झटपट असं व्हेज ग्रील सँडविच बनवतोय. मी इथे एक कांदा, एक शिमला मिरची, एक गाजर, 2 टोमॅटो आणि 2 काकड्या घेतल्या आहेत. सर्व भाज्या बारीक चिरून घेतल्या आणि गाजर मी इथे किसून घेतले. तुम्हाला हवं तर चॉपरमध्ये टाकूनसुद्धा बारीक करून घेऊ शकतात. आता यामध्ये 2 चमचे मेयोनीज घालायचे, 2 चमचे टोमॅटो केचप घातले, 1 चमचा रेड चिली सॉस आणि मी इथे चीज क्यूब घेतले, 2 चीज क्यूब यामध्ये किसून घातले. अगदी थोडीशी मी इथे काळी मिरी पावडर घातली आणि ऑरेगॉनो 1 चमचा भरून घातला आहे. 1 चमचा भरडसर असं कुटून घेतलेली मिरची पावडर घालायची आहे आणि चवीपुरतं यामध्ये मीठ घातलं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासोबत खाण्यासाठी सँडविचची चटणी बनवून घेऊयात. मी इथे पुदिना आणि कोथिंबीर समप्रमाणात घ्यायचं. त्यामध्येच आता 5-6 लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा लिंबू पिळून घालायचा आणि अगदी थोडीशी साखर घालायची. एक बर्फाचा खडा घातला. बर्फ घातल्यामुळे चटणीला रंग छान हिरवागार येतो. आता हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेते आणि त्यानंतर आता बाकीचे जे उरलेले जिन्नस आहे ते यामध्ये टाकून घेते, कारण मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं होतं, एकाच वेळी सगळं माहुलं नसतं. आता यात मी इथे हिरवी मिरची 1 चमचाभर डाळवं घातलेत आणि एक मोठा चमचा भरून दही घातलं. थोडंसं पाणी टाकून आता हे मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं आणि मस्तच अशी सँडविचसोबत खाण्यासाठी आपली ही green chutney इथे बनवून तयार झाली आहे. आता मी ते हे पॅन किंवा 2 in 1 हा तवा आहे माझ्याजवळ, तो घेतला आहे. एका साईडने आपण यावर डोसेही बनवू शकतो आणि एका साईडला ग्रिल सँडविचसुद्धा बनवू शकतो. आता तवा गरम करत ठेवते आणि ह्या मिश्रणामध्ये मीठ हे आपल्याला जेव्हा सँडविच बनवायचं आहे ना तेव्हाच घालायचं, त्यापेक्षा आधीच जास्त वेळ टाकून नाही ठेवायचं, नाहीतर कांद्या टोमॅटोला पाणी सुटतं. आता मी इथे ब्रेडला थोडंसं तूप लावून घेतलं, तूप किंवा तुम्ही बटरही लावून घेऊ शकता. तवा चांगला गरम झाला, त्यावर आता ब्रेड आधी दोघं बाजूंनी मी आधी भाजून घेते, म्हणजे छान कुरकुरीत असं हे सँडविच बनवून तयार होतं. आता एका वरच्या साईडला बघा, एकाच ब्रेडवर मी इथे 1 चमचा टोमॅटो केचप आणि 2 ते 3 चमचे आपण तयार करून घेतलेली चटणी टाकून घेतली, ती सर्व बाजूंनी ब्रेडवर पसरवून घ्यायची. हे शक्यतो दोन्ही वेगवेगळ्या ब्रेडला लावलं जातं, पण मी इथे एकाच ब्रेडवर टाकून घेणार आहे. आणि हे बघा, आपण हे तयार करून घेतलेलं सर्व स्टफिंग आता यावर तुम्हाला हवं तितकं त्या तुमच्या आवडीनुसार मी इथे 2 ते 3 चमचे टाकून घेते. भरपूर प्रमाणात घालायचं, म्हणजे मुलांच्या पोटात तेवढ्याच भाज्या जातात. आता हे बघा, एक साईड ही ब्रेडची थोडीशी भाजून झालेली बाजू असते ना, ती यावर ठेवायची, म्हणजे छान मस्त हे सँडविच चवीला लागतं आणि सर्व बाजूंनी ब्रेडसुद्धा हा छान भाजलेला चवीला छान लागतं. आता वरच्या साईडने थोडंसं पुन्हा बटर किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला लावून घेऊ शकतात. मी इथे साजूक तूपच वापरलेलं आहे. त्याला आता तूप लावून घेतलं आणि मध्यम आचेवर चांगला खरपूस होईपर्यंत आपल्याला हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. मस्तच. आता खालची बाजूसुद्धा मी इथे भाजून घेतली आणि मस्तच कुरकुरीत असं व्हेज ग्रिल सँडविच आपलं इथे बनवून तयार झालं आहे. आवाज ऐका, बघू शकता अगदी झटपट बनवून तयार होतं. खूप जास्त मेहनतही घ्यावी लागत नाही आणि कधीतरी आपल्यालाही नाश्त्याला म्हणून आपण हे सँडविच बनवू शकतो. आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल, मस्त कुरकुरीत असं व्हेज ग्रिल सँडविच इथे बनवून तयार झालं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे चीज स्लाईससुद्धा यामध्ये टाकू शकतात. छानच लागतात चवीला, मुलंसुद्धा आवडीने खातात. सकाळी कधी जर उठायला उशीर झाला तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे झटपट व्हेज ग्रिल सँडविच बनवून देऊ शकता. त्यानिमित्ताने मुलं भाज्या तरी खातात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्यांचं प्रमाण वाढवू शकतात किंवा यात तुम्हाला हवं तर पनीर, स्वीटकॉर्नसुद्धा तुमच्या आवडीनुसार यात घालू शकतात. टोमॅटो केचपसोबत आणि green chutney सोबत हे गरमागरम सँडविच सर्व करायचं. यावरून मी थोडंसं चीज किसून घातलं आहे. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.